सगळी सोन्या सगळं माहिती सिस्टम ठीक
अथर्व वेताळ वर्सेस कुणाल पाटील अशा कुस्तीला
हा, चला चला पाठीमागे सरका.
चार कुस्त्या चार पंच सुरेश भाऊ यांची साईडला काढा.
प्रारंभ होतोय.
खजिनदारा खजिन
बाहेर काढ सगळी बाहेर.
हे बघा, खजिनदाराजवळ जी गर्दी झालेली आहे ती पाठीमागं सरका. चार कुस्त्या चार पंच अशी मैदानाला शिस्त लागू दे.
प्रगतशील शेतकरी कृष्णद वेताळ यांचं यात्रा कमिटी सहित स्वागत करत आहे.
हा, मध्यभागी लागली कुस्ती अथर्व वेताळची. माननीय सतीश वेताळ फौजी यांचा तो चिरंजीव,
जबरदस्त कब्जा घेतलेला आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकला, पण जोडदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
माननीय पांडुरंग वेताळ यांचा तो नातू आहे. पण कुणाल पाटील सुद्धा त्याच तोला मोलाचा जय हनुमान कुस्ती संकुल शाहूवाडीला सराव करतोय.
जबरदस्त डंकी खालून खालून डंकी डावाची
गाव त्याचं बांदिवडे. मान्य विश्वास पाटील यांचा तो थोरला चिरंजीव आहे. त्याचं सुद्धा वस्ताद प्रकाश काळे तो उपस्थित आहे. नागाचं इटोळे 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 हो तसं इटोळे झालेलं आहे. दैत्याकडे
आणि जबरदस्त डंकी,
दैत्याकडे नाव त्याचं अथर्व वेताळ. टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
जबरदस्त डंकी डावावरती
पांडुरंग वेताळ यांचा तो नातू आहे. डावाचं नाव दैत्याकडे.
विजय झाला अथर्व वेताळ.
पत्रकार मित्र नोंद घ्या. हा, केल्याने होत आधी करावंच लागतंय.